I C C Women's O D I World Cup twenty twenty फाईव्हची opening match India आणि श्रीलंका यांच्यामध्ये होणार आहे आणि या मॅचची हाईप सुरुवातीपासूनच खूप हाय आहे. तर बघूया की इंडिया आणि श्रीलंकाचा स्क्वॉड कसा असणार आहे, त्यांच्या स्ट्रेंथ्स आणि वीकनेस काय आहेत आणि या मॅचमध्ये कोण फेवरेट्स आहेत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हेड टू हेड नंबर्स बघितलं तर लास्ट पाच मॅचेसमध्ये इंडियाने चार विक्टरीज मिळवल्या आहेत, तर श्रीलंकाने फक्त एकदा विजय मिळवला आहे. पण महत्वाचा म्हणजे हा एक विजय लास्ट इयरच्या एशिया कप फायनलमध्ये आला होता, जिथे श्रीलंकाने इंडियाला हरवून ट्रॉफी जिंकली होती. म्हणूनच श्रीलंकन कॅम्प कॉन्फिडंट आहे की वर्ल्ड कपमध्ये पण ते स्टेप अप करून इंडियाला सरप्राईज करू शकतात. इंडियाची टीम बॅलन्स्ड आणि एक्सपिरियन्सने भरलेली आहे. कॅप्टन harmanpreet kaur, जी प्रूव्हन मॅच विनर आहे, तिची एबिलिटी इनिंग्समध्ये एक्सेलरेट करायची, मॅच सिच्युएशन्स अडॅप्ट करायची आणि टीमला प्रेशरमध्ये गाईड करायची आहे. हे सगळं वर्ल्ड कपमध्ये खूप क्रुशियल असणार आहे. स्मृती मानधना, जी एलिगंट आणि कन्सिस्टंट बॅटर आहे, तिची एबिलिटी स्ट्राईक रोटेट करायची आणि बिग स्कोर्स क्रिएट करायची आहे, जी इंडियासाठी गेम चेंजर ठरू शकते. मिडल ऑर्डरमध्ये जेमिमा रॉड्रिग्स, जी कन्सिस्टंट आणि डिपेंडेबल बॅटर आहे, तिची मोमेंटम सस्टेन करायला टीमला मदत होते. दोन हजार पंचवीस मध्ये ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये इलनेसमुळे थोडं ॲबसेन्स झालं, पण फिट असताना नेहमीच ती क्रुशियल अँकर रोल प्ले करते टीमसाठी. दीप्ती शर्मा ऑलराऊंडर आहे, जी बॅटिंग डेप्थ आणि स्पिन ऑप्शनसाठी रिलायबल आहे. रिचा घोष विकेट किपर फिनिशर आहे. तिचे एग्रेसिव्ह स्ट्रोक प्ले आणि फिनिशिंग स्किल्स मॅचला टर्न करू शकतात. यंग टॅलेंट प्रतिका रावल ही क्रुशियल मोमेंट्समध्ये टीमसाठी एक्स फॅक्टर डिलिव्हर करू शकते. इंडियाचा बॉलिंग अटॅक सुद्धा इक्वली स्ट्रॉंग आहे. रेणुका सिंग ठाकूर इंडियाची फ्रंट लाईन सीमर आहे. इंजरी नंतर रिटर्न झाल्यावर तिच्याकडून एक्सपेक्टेशन्स हाय आहेत. अर्ली ब्रेक थ्रूज मिळवण्यासाठी तिचा पेस, लाईन आणि लेंथ खूप इम्पॉर्टंट आहे. स्पिन पेअर स्नेह राणा आणि राधा यादव इंडियन कंडिशन्समध्ये मिडल ओव्हर्स कंट्रोल करू शकतात. स्नेह राणा लॉंग स्पेल मेंटेन करते आणि राधा यादव left arm orthodox spinner म्हणून व्हेरिएशन आणि पार्टनरशिप तोडण्याची कॅपॅसिटी ठेवते. अरुंधती रेड्डी आणि क्रांती गौड पेसर्स आहेत, जे पॉवर प्लेमध्ये ब्रेक थ्रूज मिळवतात. इंडियाचा सीझन्ड स्टार्सचा कॉम्बिनेशन आणि एक्साइटिंग न्यू कमर्स या वर्ल्ड कप रनसाठी परफेक्ट मिक्स आहे. बॅटिंग डेप्थ इंडियाची बिगेस्ट असेट आहे. टॉप ऑर्डर ते बॉटम पर्यंत प्रत्येक प्लेअर कंट्रीब्यूट करू शकतो. Spin friendly conditions home advantage provide करतात, जे स्नेह राणा, राधा यादव आणि दीप्ती शर्मासाठी आयडियल आहेत. टेम्परमेंट सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे. प्रेशरमध्ये काम राहून मॅच फिनिश करायची कॅपेबिलिटी सुद्धा इंडियन टीमकडे आहे. चॅलेंजेस सुद्धा आहेत इंडियन टीममध्ये, जिथे बॅटिंग कन्सिस्टन्सी काही मॅचेसमध्ये प्रेशरमध्ये स्ट्रगल करते आणि high voltage game against Pakistan, Australia आणि इंग्लंड टीमच्या वेळेस नर्व्स टेस्ट करतील. इंजरी कन्सर्न जसे यास्तिका भाटियाचं विड्रॉल स्क्वॉड बॅलन्सला अफेक्ट करू शकतं, जे मॅनेजमेंटला केअरफुली हँडल करायची गरज आहे.
दुसरीकडे श्रीलंका वर्ल्ड कपमध्ये आठ वर्षानंतर रिटर्न करत आहे कॅप्टन chamari athapaththuच्या लिडरशिपमध्ये. कॅप्टन chamari athapaththu ही श्रीलंकाची लेजेंडरी प्लेअर आहे आणि हा वर्ल्ड कप त्यांच्यासाठी इमोशनल माइलस्टोन आहे. तिची जर्नी दोन हजार बावीस वर्ल्ड कप मिस झाल्यानंतर स्टेडी रिबिल्ड केली. होम ट्राय नेशन सिरीजमध्ये रनरअप आणि last year Asia Cup T twenty winner, हे सगळं टीमला कॉन्फिडन्स आणि एक्सपिरियन्स प्रोव्हाइड करतो. श्रीलंकाची टॉप ऑर्डर सॉलिड आहे. ओपनर chamari athapaththu अँकरिंग इनिंग्स देते. हर्षिता समाराविक्रमा फॉर्ममध्ये आहे. विश्मी गुणरत्ने टीममध्ये यंग टॅलेंट आहे आणि टीममध्ये क्रुशियल कंट्रीब्युशन्स देते. हसिनी परेरा, निलक्षी डिसिल्वा आणि अनुष्का संजीवनी टॉप ऑर्डरला सपोर्ट करतात. मिडल ऑर्डर इनकन्सिस्टंट आहे आणि कोलॅप्स सिनारिओजमध्ये प्रेशर इन्क्रीज होऊ शकतो. बॉलिंगमध्ये श्रीलंका डिसिप्लिन्ड आहे. देवमी विहंगा young off spinner consistent performance देते. सुगंधिका कुमारी, मालकी मदारा, इनोका रानावीरा आणि udeshika prabodhani हे सगळे टीमला इनव्हॅल्युएबल एक्सपिरियन्स प्रोव्हाइड करतात. वेटरन प्रेझेन्स जसे निलक्षी डिसिल्वा आणि हसिनी परेरा प्रेशर मोमेंट्समध्ये टीमला गाईड करतात. मिक्स ऑफ युथ आणि एक्सपिरियन्स हा क्रुशियल आहे, पण हार्ट ऑफ the team आहे टीमची कॅप्टन chamari athapaththu. ओपनिंग मॅचची स्टेक्स खूप हाय आहे. इंडियाची बॅटिंग डेप्थ आणि होम ॲडव्हान्टेज त्यांना एज देत आहे, पण श्रीलंकाचं रेझिलियन्स इग्नोर करू नाही शकत आपण. बॉलिंग डिसिप्लिन, फिल्डिंग शार्पनेस आणि टॉप ऑर्डर स्टार्ट हा सगळ्यात क्रुशियल ठरणार आहे. इंडियासाठी टॉप ऑर्डर इस्टॅब्लिश करणे, स्पिनर्सने मिडल ओव्हर्स कंट्रोल करणे आणि पेसर्सला इनिशियल ब्रेक थ्रूज मिळवणे खूप महत्वाचे आहे. श्रीलंकासाठी top order solid start, discipline bowling आणि फिल्डिंग शार्पनेस मेंटेन करणे की आहे. सायकोलॉजिकल एस्पेक्ट सुद्धा इम्पॉर्टंट असणार आहे. इंडिया काम आणि कंपोज्ड आहे, पण श्रीलंका अंडरडॉग्स प्रेशर मॅनेज करू शकतात का हे बघायचं आहे. टुर्नामेंट ओव्हरव्ह्यू बघितला तर ग्रुप स्टेजमध्ये प्रत्येक टीम एकमेकांसमोर एक मॅच खेळणार आहे. टॉप फोर टीम सेमीफायनल्सला जातील आणि त्यानंतर फायनल होणार आहे. ओपनिंग मॅच मोमेंटम सेट करेल आणि कॉन्फिडन्स बूस्ट होण्यामध्ये हेल्प करेल. इंडिया जिंकली तर होम ॲडव्हान्टेज लेव्हरेज होणार, पण श्रीलंका जिंकली तर अपसेट क्रिएट होणार आणि आणि टुर्नामेंटचं नरेटिव्ह शिफ्ट होणार. प्लेयर्ससाठी ही एक अपॉर्च्युनिटी आहे हिस्ट्री घडवण्याची आणि आपल्या कंट्रीसाठी प्राईड अर्न करण्याची. ओपनिंग मॅचची एक्साइटमेंट, टेन्शन आणि क्रिकेटिंग ड्रामा हे सगळं काही एलिमेंट्स आपल्याला मॅचच्या वेळेस दिसून येतील आणि हे अजून एक ग्रँड स्टेज बनवतं या टुर्नामेंटला. इंडिया फेवरेट्स आहेत, पण श्रीलंकाचं स्पिरिट आणि फायटिंग एनर्जी सगळ्यांना सरप्राईज देऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, या ओपनिंग मॅचमध्ये इंडिया डॉमिनेट करेल की श्रीलंका शॉकिंग परफॉर्मन्स देऊन सगळ्यांना सरप्राईज करेल? हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्ससाठी AGC SPORTS या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.